Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता मानसी इकडे ह्या मामींच्या घरामध्ये आलेली असते. तिथे समोर आभा आणि विनीत बसलेले असतात. तेवढ्यामध्ये मामी तिथे घरी येतात आणि खूप भडकतात. इकडे मानसीला मामी बघतात आणि बोलतात की प्रभूंच्या सुनाला इथे कशासाठी बोलावलंय आणि प्रभूंची लेक पण इथे आहे, असं पण इकडे ही मामी जेव्हा बोलत असते तेवढ्यामध्ये आता मामींचा फोन या गायत्रीला सुरू असतो. गायत्री तिकडून सर्व काही ऐकत असते. आता गायत्री लगेच बोलते की काय मानसी तिथे, असं म्हणत आता गायत्री खूपच खुश होते. त्यानंतर आता मामी लगेच आता गायत्रीला बोलतात की मी तुम्हाला नंतर कॉल करते. तर इकडे गायत्री
बोलते. त्यावेळेस इकडे विनीत हा बोलतो की आई, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येतो. तेवढ्यामध्ये विनीत आतमध्ये जातो. आता इकडे ह्या मामी लगेच बोलतात की नणंद भाऊजाया इथे काय करतात माझ्या घरात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुनंदा ही देवासमोरच बसलेली असते. तेवढ्यात मोठ्या बाई तिथे येतात. आता मोठ्या बाई या आपल्या सुनंदाकडे बघतात. जी काही चार मडकी असतात ती समोर ठेवलेली असतात. तेवढ्यात आता मोठ्या बाई सुनंदाला बोलतात की काय चाललंय ग सुनबाई. तेवढ्यामध्ये आता ही सुनंदा लगेच बोलते की काय हो मोठे बाई. आता मोठ्या बाई विचारतात की नेमकं कसल्या एवढ्या चिंतेमध्ये बसली आहेस इथे. तर सुनंदा बोलते की पुढे नेमकं काय परीक्षा असणार आहे माझ्या सुनईचं, कुठलं सत्य येणार आहे मानसीसमोर, की कुठल्या सत्याला मानसीला सामोरं जावं लागणार आहे याची काळजी मला पडली आहे. तेवढ्यावर आता मोठ्या बाई लगेच बोलतात की कुठलंही सत्य हे नात्यावर अवलंबून नसतं. जेवढं जरी सत्य आपण आपल्या माणसापासून लपून ठेवत असतो. ह्या दोघांचं जे काही नवरा बायकोचं नातं आहे ते आता अवघड होत जाणार आहे, कारण ह्या पोरीची खूप काही जी परीक्षा आहे ती खूप अवघड होत जाणार आहे, असं पण इकडे आपली मोठी बाई या सुनंदाला सांगते. तर सुनंदा आता बोलते की आता तर काही परीक्षा मुलीने पास केले आहेत, परंतु आता ह्या ज्या काही परीक्षा होणार आहेत त्यामध्ये ती हरली नाही पाहिजे. त्यावेळेस इकडे ही मोठी बाई बोलते की जरी पण ती हरली नाही ह्या परीक्षा तरी पण ती नाती तुटून देणारी मुलगी नाही आहे, ती जिंकणार आहे मुलगी, असं पण मोठ्या बाई सुनंदाला बोलतात. आता मोठी बाई लगेच असं जेव्हा बोलते तर आता ही आपली सुनंदा लगेच देवाचा हात जोडून दर्शन घेते. दुसरीकडे आता मामी लगेच ह्या आपल्या आबाला बोलतात की आमच्या मानसीला तुम्ही खूप त्रास देतात बरं का, काय गरज आहे तिला त्रास द्यायची. तेवढ्यामध्ये आता मानसी लगेच बोलते की अहो मामी तुम्ही असं काय बोलताय. तेवढ्यामध्ये आता मामी लगेच बोलतात की एवढ्या परीक्षा घेतल्या मानसी तुझ्या त्या प्रभूंनी, मग ती मोठी बाई तरी कशासाठी आली आहे पुन्हा इथे परीक्षा घ्यायला तुझी मानसी, असं पण ही मामीसुद्धा असं या आपल्या मानसीला विचारत असतात. त्यानंतर आता इकडे ही मामी जी असते ती प्रसाद खात असते आणि तेवढ्यात आता मामी बोलते की अगं मानसी तू जरी पण ह्या प्रसाद इथे घेऊन आली मग हिला कशाला आणलं माझ्या घरात. त्यावेळेस मानसी बोलते की आम्ही दोघीच आलो, मला सोबत नव्हतं, म्हटलं चल आबा आपण जाऊयात, त्यामुळे घेऊन आले, बाकी काही नाही, असं पण ही मानसी आता मामीला छान उत्तर देते. त्यानंतर इकडे आता छोटासा जो डब्बा असतो तो आबाच्या हातामध्ये असतो, तो मामी बघते. मामी लगेच विचारते की हिच्या हातात हा डब्बा कुठून आलाय, माझ्या किचनमधून तर नाही घेतला ना, असं पण मामी विचारतात. तेवढ्यामध्ये आता मानसी बोलते की अहो मामी, हा डब्बा आबाच्या मैत्रिणीसाठी आणलेला आहे, त्या मैत्रिणीला द्यायचा आहे डब्बा, तिच्यासाठी शिरा आणलेला आहे प्रसादाचा, तिची खास मैत्रीण आहे ती, असं पण इकडे ही मानसी या मामींना सांगत असते. तेवढ्यामध्ये आता आबा विचार करते की हा प्रसाद तर मी विनीच्या आईबाबांना पण आणला होता, त्यांनी तर खाल्ला पण नाही, आणि मामी कसा वाटला तुम्हाला प्रसाद, असं पण इकडे ही आबा आता या मामींना विचारते. तर आता आबाला ही मामी लगेच बोलते की आमची मानसी खूप हुशार आहे, सुगरण आहे, तिच्या हाताने हा प्रसाद बनवलाय म्हटल्यावर छानच होणार ना. तेवढ्यामध्ये आबा बोलते की मामी मी सुद्धा मदत केली तिला हा प्रसाद बनवायला, तुम्हाला आवडला हा प्रसाद बनवायला, असं पण आबाही विचारत असते. एक काम करा मामी, हा डब्बा पण राहू दे इथे. तेवढ्यामध्ये आता मामी लगेच बोलते की बरं राहू दे, ठेव म्हणते तर राहू दे, काही प्रॉब्लेम नाही. आता इकडे हा डब्बा जो असतो तोही आबा समोरच्या टेबलवरती ठेवून देते. आता मानसी त्या डब्याकडे बघत राहते. मानसी पुन्हा बोलते की मामी विनीतच्या लग्नाचं काय ग, तू स्थळं बघायला सुरुवात केली की नाही, असं जेव्हा आता मानसी आबासमोर जेव्हा या मामींना विचारते त्यावर मामी बोलतात की बरं झालं तू विषय काढला, खरोखर आता स्थळं बघायला सुरुवात करायची आहे विनीतसाठी, असं पण इकडे मामी ही मानसीला सांगते. त्यानंतर इकडे मानसी बोलते की अगं विनीत खूप समजूतदार मुलगा आहे आणि तो तुझ्या शब्दाच्या पलीकडे जाणारा मुलगा नाही आहे, बघतो तू जी मुलगी पसंत करेल ना मामी तिच्याशीच लग्न करेल आपला विनीत, असं पण मानसी या आबाकडे बघत या मामींना बोलत असते. त्यानंतर आता पुन्हा मामी लगेच बोलतात की मला आता जे स्थळ विनीतसाठी बघायचं आहे ते एका खास व्यक्तीला शोधायसाठी मी सांगितलेलं आहे, असं मामी या आता मानसीला बोलतात. तेवढ्यामध्ये आता मानसी आबाला बोलते की चल निघूयात आपण. त्यावेळेस इकडे आबा उठते आणि ही मानसी आता मामींना नमस्कार करते. आबा पण आता या मानसी इकडे बघत राहते. त्यानंतर त्यानंतर आता इकडे मामी बोलतात की ही जी काही परीक्षा राहिलेली आहे ती चांगली पास हो बाई, मग तुझं टेन्शन नाही राहणार. तेवढ्यात आता मानसी हो असं बोलते. आता इकडे आबा तिथेच जवळ उभी असते. आता मानसी पुन्हा या आबाला आबा असा आवाज देते. तर आता इकडे मामी लगेच या आबाला बोलते की आबा तुला काही इथेच राहायचं आहे की काय, तर आबा नाही असं बोलते. विनीत आणि आबा एकमेकांकडे बघतात आणि तेवढ्यामध्ये आता ह्या आबाने या मामींच्या पायांचं दर्शन घेतलेलं असतं. तर मामी खूप दचकतात, ओरडतात आणि बोलतात की पाया पडतीस की काय माझ्या, तर बिचारी आबा गप्पच असते. विनीत आबाकडे बघत राहतो. त्यावेळेस मामी बोलतात की अगं मी तुमच्या घरी इतक्या वेळ आले तेव्हा कधीच तू माझ्या पाया पडली नाही आणि आज तर माझ्या पाया पडते. तेवढ्यामध्ये आता आबा लगेच बोलते की मोठ्या बाईंनी शिकवलं मला पाया पडायचं. त्यानंतर आता मामी बोलतात की बरं जाऊ दे, चांगलंच आहे, जे करते ते चांगलंच आहे, तुमच्यासारख्या मुलांना शिस्त ही लागलीच पाहिजे, असं मामी या आबाला बोलतात. आणि आता दोघीही मानसी आणि आबा या विनीतच्या घरातून बाहेर पडतात. त्यानंतर आता इकडे ही आपली मानसी आणि आबा दोघी हाताला हात धरून इकडे बाहेर आलेले असतात. मानसी ही आबाकडे बघत राहते. मानसीला खूप राग आलेला असतो. त्यानंतर मानसी जोरामध्ये बाहेर आल्यावर ह्या आबाचा हात सोडून देते आणि लगेच पुढे येऊन रोडने चालू लागते. आबा तिच्या पाठीमागे असते. आता मानसीला खूप राग आलेला असतो. त्यानंतर मामी या विनीतला बोलतात की बघ विनीत, तुझ्या लग्नाबद्दल कशी चर्चा सुरू झाली आहे, आता स्थळ बघायला काही हरकत नाही. तर विनीत लगेच बोलतो की अगं आई, आत्ता लगेच मानसी म्हणाली, लगेच एवढी काही करायची काय गरज आहे. त्यावेळेस विनीत बोलतो की आत्ता कुठे मानसी बोलली, लगेच माझ्या पाठीमागे लागली का लग्न लग्न. आता इकडे ही मामी बोलते की मला खूप श्रीमंत मुलगी चांगल्या घराण्यातली हवी आहे, माझी खूप मोठमोठी जी स्वप्न आहे ती तरी पूर्ण होतील. मी जी मुलगी पसंत करेल ना त्याच मुलीशी तू लग्न करायचं, दुसरीकडे डोळे वर करून सुद्धा बघायचं नाही, असं पण इकडे ही मामी आता ह्या विनीतला समजावून सांगते. दुसरीकडे आता आबा ह्या आपल्या वहिनींना बोलते की प्लीज वहिनी, तुम्ही असं रागवू नका. त्यावेळेस इकडे आबाने आता मानसीचा हात पकडलेला असतो. मानसी आबाकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की आता ही आबा जेव्हा ह्या मानसीला खोटं बोलून गेलेली असते हे सर्व ह्या मानसीला आठवतं. मानसी खूप भडकते. मानसी आबाला बोलते की तू खोटं का बोललीस माझ्याशी? गायत्री वहिनींचा संशय खरा ठरला का, माझ्यापासून लपवल्या सर्व गोष्टी? तर आबा खूप रडत असते. आबा बोलते की वहिनी, तेव्हा फक्त आमची मैत्री होती. तर आबा बोलते की मग आता काय आहे? आबा तू बोल पटकन, असं पण इकडे मानसी आबाला विचारते. आबा रडत असते. मानसी पुन्हा विचारते की सांग पटकन, विनीतचं आणि तुझं काय नातं आहे? तर आबा लगेच बोलते की माझं आणि विनीतचं एकमेकांवर प्रेम आहे, मैत्रीच्या पलीकडे आमचं नातं गेलेलं आहे, असं रडतच ही आबा आता या मानसीला सांगते. नंतर इकडे मानसी लगेच बोलते की तुला कळतं का, आमचा विनीत हा मामींच्या शब्दाबाहेर जाणारा मुलगा नाही. तू जर मामीचे विचार ऐकले असशील ना लग्नाबद्दल तर कसं तो लग्न करेल तुझ्याशी? तर आबा लगेच बोलते की अगं त्याचं प्रेम आहे वहिनी माझ्यावर, परंतु तू अचानक आली त्यामुळे तो घाबरला. त्यावेळेस इकडे आबा लगेच आता खूप घाबरलेली असते. तर मानसी लगेच बोलते की मला माहीत नव्हतं ना तू माझ्या मामाच्या घरी असशील म्हणून. तर आबा लगेच बोलते की वहिनी नाही सांगितलं मला माफ कर, परंतु मला विनीत खूप आवडतो एवढं सांगायचं वहिनी मला, माझं प्रेम आहे विनीतवर, असं पण आबा ही या मानसीला बोलते. आता मानसी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. मानसी खूप रागाने ह्या बघत राहते. दुसरीकडे आता हा जो काही आपला तेजस असतो तो ह्या आपल्या मानसीच्या बहिणीशी बोलत असतो, निधीशी. आता ह्या निधीचं सुद्धा एका मुलावर प्रेम असतं आणि ती आता ह्या आपल्या तेजसला सांगत असते. तर तेजस तिला बोलतो की तुला त्याच्यासमोर बोलून दाखवावं लागेल की माझं प्रेम आहे म्हणून, तो कसं ओळखेल. दुसरीकडे आता आबा ही आपल्या वहिनीला बोलते की वहिनी, मी तुला माझं जेवढं मनातलं सांगू शकते ना तेवढं मी नाही सांगू शकत कुणाला. तू जर सपोर्ट दिला तर माझं आणि विनीतचं लग्न नक्कीच होऊ शकतं, असं पण इकडे आपली ही वहिनीला ही आबा म्हणत असते. दुसरीकडे आता तेजस ह्या निधीला बोलतो की खरोखर काही झालं तरी तुझं आणि विनीतचं लग्न होणार, मी आहे, मी सपोर्ट देणार तुमच्या लग्नाला, असं हा तेजस आता या निधीला बोलत असतो. दुसरीकडे आबा रडत असते. मानसी लगेच आबाला बोलते की रडू नको, विनीतचा जर होकार असेल तर माझी साथ नक्कीच असेल तुमच्या लग्नाला, असं पण इकडे मानसी ही आबाला बोलते. घरच्यांच्या विरोधामध्ये जाऊन हे लग्न होणार नाही, घरच्यांची मान्यता असेल तरच हे तुमचं लग्न होणार, असं पण मानसी आबाला सांगते. त्यानंतर आता मानसी या मामींच्या मोबाईलवरती फोन करते आणि विनीतकडे मोबाईल देण्यासाठी सांगते. आता मामी विनीतकडे मोबाईल देतात. त्यानंतर इकडे आता मानसी बोलते की हे बघ, तुला मामीसमोर काही बोलता येणार नाही, तुझी जी काही आत्तेबहीण जी आहे ती म्हणून मी फोन करत नाही, प्रभूंची सून म्हणून मी तुला कॉल करते, असं पण इकडे आता ही मानसी या विनीतला फोनवर बोलत असते. आणि आबाचं तुझ्यावर जे काही प्रेम आहे ते मला माहीत झालेलं आहे, तुझ्या मनात जर काही वेगळं असेल तर ते वेळेवर काढून टाक, तुझं जर आबावर प्रेम असेल ते तुलाही सांगते आणि आबालाही सांगते, कुणाची मान खाली जाईल असंही तुम्ही दोघांनी काही करायचं नाहीये, असं पण इकडे आता ही मानसी ह्या आपल्या विनीतला बोलत असते आणि फोन कट करते. आणि इकडे ह्या आबाला सुद्धा बोलते की कळलं ना आता, तर आबा हो असं बोलते. तर आता ही आबा ह्या मानसीला बोलते की वहिनी प्लीज घरात काही सांगू नको. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की घरामध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहे हे तुला चांगलेच माहीत आहे, आता तुझ्या फक्त विनीतच्या आणि तुझ्या नात्याचा संशय घरच्यांना आला होता, त्यावेळेस काय झालं होतं, त्यावेळेस आता आता तुझ्या मनात काय आहे हे जर घरच्यांना कळलं तर याचा विचार तू केला का काय होईल, असं पण इकडे आता ही मानसी आपल्या आबाला बोलत असते. त्यावेळेस आबा पुन्हा बोलते की माझं खूप प्रेम आहे ह्या विनीतवर. त्यावेळेस इकडे आता पुन्हा ही मानसी बोलते की जोपर्यंत विनीत त्याच्या नात्याची कबूली देत नाही तोपर्यंत अजिबात घरामध्ये विषय तू काढायचा नाही, असे पण ही मानसी आता ह्या आबाला बोलते. तर आबा बोलते की ठीक आहे. तर मानसी लगेच बोलते की मी जरी विनीतची बहीण असले तरी पण मी प्रभूंची सून आहे, यामध्ये माझ्या घरच्यांची परवानगी असणं हेच माझ्यासमोर खूप महत्त्वाचं आहे, असं पण मानसी आता ह्या आबाला बोलते. यासाठी आता विनीतला पण ठाम असायला हवं. तर आबा लगेच बोलते की मी बोलेल विनीतशी, विनीत येईल आपल्या घरी आणि बोलेल घरच्यांशी, असं पण ही आबा या वय आपल्या मानसीला बोलते. त्यानंतर आता मानसी बोलते की विनीतने घरच्यांशी विश्वास मिळवायला हवा, जोपर्यंत परमिशन देत नाही तोपर्यंत काही होणार नाही, असे पण ही मानसी आता आबाला सांगते. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं की जोपर्यंत विनीत नात्यांची कबुली देत नाही तोपर्यंत त्याला भेटायचं नाही आणि त्याला कॉलही करायचा नाही, असं पण मानसी या आपल्या आभाला सांगून टाकते. दुसरीकडे आता मामी घरात असतात, विनीत तिथेच असतो. मामी या विनीतकडे बघतात आणि बोलतात की मानसी काय म्हणत होती रे? आणि विनीत खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. तर इकडे मामी बोलतात की संपतरावांच्या राजकुमारीला एवढं काय बोलायचं होतं तुझ्याशी? तर विनीत लगेच बोलतो की काय लग्नाविषयीच बोलत होती ती. तेवढ्यामध्ये आता मामी लगेच बोलतात की काय बोलत होती ती लग्नाचं एवढं. दुसरीकडे आता गायत्री घरात असते, तेवढ्यात आबा आणि मानसी घरामध्ये येतात. आता गायत्री लगेच विचारते कुठे गेल्या होत्या? तेवढ्यामध्ये आता मोठी बाई तिथे आलेली असते. आता हे सर्वजण गप्प झालेले असतात. आता ही गायत्री या मोठ्या बाईंकडे बघते तर मानसी आता मोठ्या बाईंसमोर जाऊन उभी राहते. मानसी विचार करते की आता माझ्या चेहऱ्यावरची काळजी यांना कळायला नको आहे. तेवढ्यामध्ये आता ही गायत्री लगेच बोलते की आता मला कळतंय की कोवळ्या हरणाची शिकार करायला काय मजा येणार आहे. आता सर्व काही हरलेले चेहरे मला बघायला मिळणार आहे, असं पण इकडे ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये आता ही मानसी या मोठ्या बाईंना विचारते की काय झालं मोठ्या बाई? तर मोठ्या बाई आता मानसीकडेच बघत राहतात. नंतर इकडे आता मानसी घरामध्ये असते. मानसी आता आपल्या मनाशी बोलते की काही जरी झालं तरी मला हे सर्व तेजसच्या कानावर घालायला हवं. त्यावेळेस इकडे आता तेजससुद्धा बोलतो की मला सुद्धा माझ्या मनामध्ये जे काही सत्य आहे ते मानसीला सांगायचं आहे. दुसरीकडे असं बघायला मिळतं की गायत्री आता एका वकिलाला कॉल करते आणि वकिलाला बोलते की दोन बालक आहेत आणि त्यांचं लग्न लावायचं आहे. इकडे आता आबा ही या गायत्रीसमोर असते. तर आता मित्रांनो, जेव्हा आता ही मानसी या तेजसशी बोलत असते तेव्हा मात्र मोठी बाई तिथे येते आणि मोठी बाई बोलते की काय रे तुम्ही दोघं एकमेकांशी बोलता का? तर मानसी आता ह्या आपल्या मोठ्या बाईंकडे बघते आणि तेजससुद्धा. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.